महिला नेत्यांच्या डोळ्यातलं पाणी, तरुण कार्यकर्त्यांच्या डोळ्यातलं पाणी, ज्यांची हयात समाजकारण आणि राजकारणासाठी गेली, त्या सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी विस्तवापेक्षा भयंकर होतं. काय झालं कष्टाचं? काय मिळालं संघर्ष करून? काय मिळालं नेत्याच्या पुढं पुढं करून? सगळे पक्ष पैशा वाल्यांसमोर विकले गेले. सगळ्या राजकीय पक्षांनी तिकीट वाटपाचा धंदा केला आणि सामान्य कार्यकर्त्यावर मात्र अन्याय झाला. जो छाती ठोकपणे म्हणत होता की मी तुमच्या पक्षाचा निष्ठावंत आहे, जो म्हणत होता मी एकदम कट्टर कार्यकर्ता आहे, मी धर्म अभिमानी आहे, मी या पद्धतीचा आहे, मी त्या पद्धतीचा आहे, सगळ्यांच्या त्या पक्षनिष्ठेचा भावनांचा चुराडा झाला, पक्षनिष्ठेचा त्या ठिकाणी विस्तव झाला. कार्यकर्त्यांची निवडणूक राहिली नाही. काल परवाचे आयाराम गयाराम पैशाच्या बॅगा घेऊन, बंडल घेऊन आपल्या नेत्याला कधी पॉकेटमध्ये घातलं, कधी चिवट्यात काढलं. पोट भरलेल्या लोकांचं शहर असतं. एक एक कार्यकर्ता गोळा करताना किती दमछाक होते. अशा काळामध्ये जिथं पक्ष शून्य होता, जिथं नेता शून्य होता, तिथून आमदार खासदार दिला किंवा नवीन संघटन उभा केलं. सगळे राजकीय पक्ष सांगतात की ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण ही कार्यकर्त्याची निवडणूक खरंच आहे का? तशी राहिली का? आणि पक्ष वाढवला, जो प्रभागात काम करतोय, नेत्याचा फोन आला, 200 कार्यकर्ते घेऊन या, हा लगेच निघाला. महिला नेत्याला नेत्याचा फोन येतो, आपल्याला 200-250 महिला पाहिजेत, आपले आमदार खासदार येत आहेत, नेते मंडळी येत आहेत. आज गाव खेड्यामध्ये काम करताना किती संघर्ष करावा लागतो, त्याच्यापेक्षा भयानक संघर्ष शहरात करावा लागतो. चांगल्या कार्यकर्त्यांना डावलून राजकीय पक्षांनी आर्थिक घोडे बाजार केला. चांगल्या कार्यकर्त्यांना तिकीट देतो म्हणून सांगितलं, तिकीट दिलं नाही. कित्येक राजकीय पक्षाचे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, निष्ठावंतांना संधी दिली नाही. ज्या काळात पक्षाला कुत्रं विचारत नव्हतं, त्या काळात कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून पक्ष मोठा केला. ज्या भागामध्ये एकही कार्यकर्ता नव्हता, त्यावेळेस स्वतः कार्यकर्ता बनून बायका पोरांना घेऊन ज्यांनी घराघरापर्यंत पक्ष घेऊन गेले, 10-20 वर्ष झाली, आता कुठंतरी त्याला त्याच्या प्रभागात, त्याच्या भागामध्ये, शहरामध्ये काम करण्याची संधी ज्यावेळेस मिळेल असं त्याला ज्यावेळेस वाटत होतं, निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व मिळेल असं ज्याला वाटत होतं, त्याला अचानक साईड ट्रॅक केलं. काल परवा आलेल्या व्यक्तीला निवडणुकीचं तिकीट दिलं गेलं. तो ढसाढसा रडत होता, त्याची बायको त्या ठिकाणी रडत होती. त्याला समजेना की मी कुणासाठी आयुष्य घालवलं.
काही जणांनी नोकरी सोडली, काही जणांनी उद्योग व्यवसाय बंद केले, कमी केले, काही जणांनी पूर्ण वेळ राजकारणाला आणि समाजकारणाला त्या ठिकाणी वेळ दिला. त्या कार्यकर्त्याची या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये खास करून शहरामध्ये चेष्टा करण्यात आली. सगळे पक्ष पैशावाल्यांसमोर विकले गेले, सगळ्या राजकीय पक्षांनी तिकीट वाटपाचा धंदा केला आणि सामान्य कार्यकर्त्यावर मात्र अन्याय झाला. जो छाती ठोकपणे म्हणत होता की मी तुमच्या पक्षाचा निष्ठावंत आहे, जो म्हणत होता मी एकदम कट्टर कार्यकर्ता आहे, मी धर्म अभिमानी आहे, मी या पद्धतीचा आहे, मी त्या पद्धतीचा आहे, सगळ्यांच्या त्या पक्षनिष्ठेचा भावनांचा चुराडा झाला, पक्षनिष्ठेचा त्या ठिकाणी विस्तव झाला आणि कधी त्याच्या विचाराची राख झाली त्याला सुद्धा कळालं नाही. मुद्दा तोच आहे, ज्या कार्यकर्त्याला ज्या पक्षामध्ये किंमत नाही आणि काल परवा आलेल्या दीड दमडीच्या पैशावाल्यांनी नेत्यासहित आपल्या शहराध्यक्ष जिल्हाध्यक्षासहित सगळ्यांना विकलं गेलं, विकत घेतलं गेलं किंवा हे सगळे विकले गेले. कार्यकर्त्यापर्यंत संधी सुद्धा आली नाही. महिला नेत्यांच्या डोळ्यातलं पाणी, तरुण कार्यकर्त्यांच्या डोळ्यातलं पाणी, ज्यांची हयात समाजकारण आणि राजकारणासाठी गेली, त्या सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी विस्तवापेक्षा भयंकर होतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करायला आलेलो आहे. Santosh Shinde ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. Santosh Shinde ऑफिशियल या युट्यूब चॅनलवरून आपण नेहमी रोखठोक भूमिका मांडत असतो, आज सुद्धा मांडूयात, कारण घात कार्यकर्त्यांचा झालाय. आता ही मालिका क्रमशः असेल. मी इतके दिवस गप्प होतो, मी जास्त बोललो नाही, कारण मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांचे दुःख काय असतात कार्यकर्ताच जाणू शकतो. पण ज्यावेळेस कार्यकर्त्याचा नेता होतो आणि ज्यावेळेस नेता मोठ्या सिंडिकेटमध्ये अडकतो, त्याच्याकडे चार पैसे किंवा चार बैठका उठबस होते, लगेच तो हवेत जातो. आणि ज्यांच्या जीवावर आपण मोठे झालो त्यांना ज्यावेळेस पायदळी तोडून हा स्वतः मोठा होतो किंवा हा पैशांनी विकला जातो आणि दुसऱ्याला तिकीट देतो किंवा मोठा करण्याचा प्रयत्न करतो. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अशी काय घोड चूक केली, त्या सगळ्यांचं त्या ठिकाणी गणित मांडण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नगर अध्यक्ष झाले, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, नगरपंचायत त्याच्यामध्ये त्यासोबतच झाली, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. 8-9 वर्षाचा कार्यकर्त्यांचा संघर्ष आहे. जीवाचं रान करून कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करत हातातला झेंडा कधीच खाली उतरला नाही. कुठल्याही विचाराचा झेंडा असला तरी दांडा आपल्या विचाराचा असावा असं ज्यांना ज्यांना वाटत होतं आणि आपलीच लोक सत्तेमध्ये असली पाहिजेत, आपल्या लोकांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, आपण सत्तेचे भागीदार झालं पाहिजे, या फक्त जाणीवेपोटी लोकसभेला तो आपल्या नेत्यासाठी लढला, विधानसभेला तो आपल्या नेत्यासाठी लढला. ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्था सगळे म्हणाले, सगळे राजकीय पक्ष सांगतात की ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण ही कार्यकर्त्याची निवडणूक खरंच आहे का, तशी राहिली का? आणि कार्यकर्त्यांसाठीची ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या हिताची कधी राहण्याचा प्रयत्न झाला का? याचा जर बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते, कार्यकर्त्यांची निवडणूक राहिली नाही. काल परवाचे आयाराम गयाराम पैशाच्या बॅगा घेऊन, बंडल घेऊन आपल्या नेत्याला कधी पॉकेटमध्ये घातलं, कधी चिवट्यात काढलं, कधी नेत्यांच्या वेगवेगळ्या संपर्काच्या त्या बैठकांच्या गोंधळामध्ये कार्यकर्त्याचं एक नंबरला असलेलं नाव कधी अचानक 10 नंबरला घालवलं. आणि ज्यांनी पक्ष वाढवला, जो प्रभागात काम करतोय, नेत्याचा फोन आला, 200 कार्यकर्ते घेऊन या, हा लगेच निघाला. महिला नेत्याला नेत्याचा फोन येतो, आपल्याला 200-250 महिला पाहिजेत, आपले आमदार खासदार येत आहेत, नेते मंडळ येत आहेत, तुमची टीम तिथं असली पाहिजे, प्रतिनिधित्व असलं पाहिजे. महिला नेता आगे पिछे न पाहत आपल्या महिला कार्यकर्त्यांना घेऊन तिथं पोहोचली, वर्षानुवर्ष पोहोचली. तिला किती संकट आली, किती त्रास सहन करावा लागला, किती वेगळ्या गोष्टी तिनं सॅक्रिफाईस केल्या, तरी सुद्धा आपल्या नेत्याचा शब्द पडू दिला नाही. आज गाव खेड्यामध्ये काम करताना किती संघर्ष करावा लागतो, त्याच्यापेक्षा भयानक संघर्ष शहरात करावा लागतो. पोट भरलेल्या लोकांचं शहर असतं, एक एक कार्यकर्ता गोळा करताना किती दमछाक होते. अशा काळामध्ये जिथं पक्ष शून्य होता, जिथं नेता शून्य होता, तिथून आमदार खासदार दिला किंवा नवीन संघटन उभा केलं, त्या कार्यकर्त्याची या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लढण्याची संधी आली. अचानक त्यांना तिकीट दिलं गेलं नाही. त्या इतक्या भयानक विव्हळतेने रडत होत्या. काय झालं कष्टाचं, काय मिळालं संघर्ष करून, काय मिळालं नेत्याच्या पुढं पुढं करून सतत झेंडा फिरवत राहिले, ते सगळे अचानक गप्प बसले. मी आता ज्यावेळेस निवडणुकीचे फॉर्म भरलेले पाहत होतो, मला ज्यावेळेस एबी फॉर्म पक्षाचे वाटले जात होते, सगळ्या राजकीय पक्षांबद्दल बोलतोय मी, साला एक पण असा नाही की ज्यांनी आपल्या कार्यकर्त्याला फसवलं नसेल. सगळ्या राजकीय पक्षांनी निष्ठावंतांना फसवलं. ज्यांच्या जीवावर पक्ष मोठा झाला त्या कार्यकर्त्यांच्या विचाराची राखरांगोळी झाली, त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा चुराडा झाला. अहो, स्वप्नांचा इतका म्हणजे विस्तव भयानक होता, क्षणात त्यानं आजपर्यंत केलेल्या संघर्षाची राख रांगोळी करून टाकली. या राजकीय पक्षातल्या नेत्यांनी पैशावर विकले गेले, पण बिचारा त्यांना ते दुःख मांडता आलं नाही. कार्यकर्ता कदाचित फटका असेल, त्याच्याकडे एक रुपया नसेल, पण ज्यांनी पक्षाला सोन्याचे दिवस आणले त्यांच्यासाठी तुम्ही त्या कार्यकर्त्याला बळ देऊ शकत नाही, तुम्ही त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहू शकत नाही. याचा अर्थ असा आहे, फक्त वापरा आणि फेकून द्या. ही जी आता नवीन समीकरणं आलेली आहेत, या निवडणुकीतून एक लक्षात आलं, कोणी आपल्या सहकाऱ्यांचे एबी फॉर्म खाल्ले, कोणी आपल्या सहकाऱ्याचं तिकीट कापलं, कोणी तिकीटच दिलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या तारखेच्या 3 वाजायच्या आत 2 वाजून 55 मिनिटापर्यंत तुलाच तिकीट मिळणार आहे असं सांगत होते. अचानक त्याचं नाव कधी गायब झालं आणि काल परवा ज्याने प्रवेश केला, अख्खा पक्ष ताब्यात घेतला. दादा हो, याच काल परवाच्या व्यक्तीचा फॉर्म भरला गेला. निष्ठावंत मात्र बाहेर पोलिसांच्या काठ्या अरेरावी सहन करतोय, तो बोलतोय, ओरडतोय, नेत्याचा निषेध करतोय. सगळ्यात हाईट गोष्ट म्हणजे शिव्यागाळी झाल्या, नेत्यांच्या थोबाडात मारून झालं, महिला नेत्या तर संतापल्या होत्या. हे सगळं पाहिलं आणि हे सगळं मी ज्यावेळेस बारकाईनं पाहत होतो, कार्यकर्त्याचा कसा वापर होतो, तुमची निष्ठा मातीत गेली, तुमचा स्वाभिमान जळून खाक झाला. एवढंच काय, तुम्ही ज्या धीरानं, ज्या संघटनात्मक वैचारिक ताकदीनं काम करत होते ते विचार क्षणात पायदळी तुडवले गेले. जातीवादी लोकांच्या कळपात जाऊन ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली ते सगळे टीव्ही स्क्रीनवर दिसत होते. ज्यांनी हयात घालवली, ज्यांनी सगळा संघर्ष, स्वप्न, भविष्य, मुलाबाळांचे जे काही वेळ घालवायचा असतो तो सगळ्या समाजकार्यात घालवला, पक्षवाढीसाठी घालवला, त्यांना क्षणामध्ये जसा तांदळातून खडा बाहेर काढला जातो तसं अचानक बाहेर फेकून दिलं. त्यांची ती मनातली आग पाहत होतो, वाईट वाटलं. बांधवांना शेवटी एवढंच सांगायचं मला, मी कार्यकर्ता नावाचा एक प्रामाणिक माणूस जाणतो ज्याला खरंच नेत्याची साथ अपेक्षित असते.
राजकीय प्रस्थापित पक्षामध्ये कोणतरी कोणाचा गॉडफादर असतो, कोणाकडे तरी बघून कोणतरी समाजकारण राजकारण करत असतं. पण ज्यावेळेस तो प्रामाणिकपणे राजकारण करत असतो, सध्या पैशाचा घोडेबाजार सुरू झालाय. पैसे वाटल्याशिवाय कुणीही निवडून येत नाही. कोण प्रधानमंत्री, कोण मुख्यमंत्री, कुठला देश, कुठलं राज्य, कुठल्याही नागरिकाला सध्या काहीही देणं घेणं नाही. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. पैसे फेकल्याशिवाय लोक मतदान करायला तयार नाहीत. आणि मोठ्या मोठ्या लोकांनी ज्यांच्याकडे पैसे आहेत त्या पक्षांनी तशा लोकांना तिकीट दिलं, सांगितलंय काहीही करा, माणसं विकत घ्या, पण तुम्ही निवडून आलं पाहिजे. कारण त्यानं एबी फॉर्म विकत घेण्यासाठी पैसे दिलेले असतात, अर्थात तिकीट मिळवण्यासाठी पैसे दिलेले असतात. सगळ्या गोष्टीसाठी पैसाच सध्या लागतोय. म्हणून निष्ठावंतांना तुमची उदबत्ती कुठे पेटवणार, तुम्हाला ही लोक संधीच देणार नाही. आणि तेच झालं. त्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना विनंती आहे, विचार तुमचे जर गडबडले आणि तुमची जर दिशा चुकली, तुम्ही कोणाची हुजरेगिरी करताय किंवा कोण तुम्हाला हुजरेगिरी करायला लावतो, कोण तुमच्या जीवावर मोठा झालं, हिंमत असेल तुमच्यामध्ये त्याला धडा शिकवण्याची तर त्याला त्याची अवकात दाखवा. तुमच्या संघर्षावर तो जर मोठा झाला असेल, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर तो मोठा झाला असेल, त्याला झोप लागली नाही पाहिजे. कारण जे दुःख कार्यकर्त्यांच्या मनात डावलल्यानंतर दिसतं ना साहेब, त्याला कशाचीच तुम्ही ते तोलू शकत नाही. ही आज राजकीय परिस्थिती फक्त महानगरपालिकेच्या निमित्तानं लक्षात आली. म्हणून ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका नव्हत्या, तर महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या धनदांडग्यांच्या, गद्दारांच्या, पैशावाल्यांच्या आणि कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना किंवा प्रामाणिक लोकांना संपवणाऱ्या निवडणुका होत्या. हे माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. याबद्दल आपलं काय मत आहे? संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात आला असेल तर कमेंट करून जवळ कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक निष्ठावंतापर्यंत पाठवा, ज्यांनी आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली आणि पक्षाला मोठं केलंय. पण त्या पक्षाने तुम्हाला जर किंमत दिली नसेल तर तुम्ही परत एकदा पेटून उठलं पाहिजे आणि स्वतःसाठी ज्याला राजकारण करायचंय, करिअर म्हणून ज्याला करायचंय, चांगल्या विचारांची कास धरा आणि तशाच लोकांच्या संपर्कात राहा, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.